जय महाराष्ट्र. तर आजचा व्हिडिओ परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवरती आज आनंदाची बातमी देणार आहे सर्व महिलांना. जसं सर्व महिलांना टेन्शन होतं की आम्हाला पैसे आले नाहीत, आले नाहीत, येणार नाहीत का, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मी आज काय बातमी आनंदाची तुम्हाला देणार आहे. तर आज सकाळपासूनच महिलांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे तुमच्या अकाउंटमध्ये. बऱ्याच महिलांना साडेचार हजार रुपये आलेले आहेत, म्हणजे पहिला, दुसरा आणि तिसरा तिन्ही हप्ते एकदम आलेले आहेत तुमच्या अकाउंटला. त्या हप्त्याच्या माध्यमातून तुम्हाला चार हजार पाचशे रुपये आलेले आहेत. कोणाकोणाला चार हजार पाचशे रुपये आले त्यांनी सर्वांनी कमेंट करायची आहे. त्याचबरोबर कोणाला दीड हजार रुपये आले, म्हणजे जर तुम्ही अगोदर तीन हजार रुपये तुम्हाला आले असतील, आत्ता कोणाला दीड हजार रुपये आले आहेत का त्यांनी सुद्धा कमेंट करायची आहे. तर सर्व महिलांना ही आनंदाची बातमी आहे. आत्ता खूप महिलांना असं वाटत होतं की मला पैसे येणार नाहीत का, येणार नाहीत का. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मला आज सकाळीच बऱ्याच महिलांच्या कमेंट आहेत की ताई आम्हाला पैसे आलेले आहेत म्हणून. मला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ही माहिती मिळालेली आहे सकाळी सकाळी आज. तर नक्कीच तुमच्यासाठी मुद्दाम हा व्हिडिओ सकाळी सकाळी शेअर करत आहे मी की आज बऱ्याच महिलांना पैसे आले. एकोणतीस सप्टेंबर पर्यंत तुम्हाला पैसे येणार आहेत. जेव्हा जेव्हा पैसे येतील तुमच्या अकाउंटला कमेंट करून सांगायचं आहे. आणि नक्कीच ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्या सर्व महिलांचे माझ्याकडून खूप खूप अभिनंदन. आणि तुम्ही हे या पैशाचा योग्य रीते आणि योग्य रीतीने आणि योग्य ठिकाणी उपयोग करावा हीच मला अपेक्षा आहे. कारण मला माझ्या माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्येच कमेंट आहे की ताई मला साडेचार हजार आले आहेत आणि मी या साडेचार हजाराची गुंतवणूक माझा एक व्यवसाय सुरू करण्यासाठी करणार आहे. खूपच आनंदाची बातमी आहे की खरंच या योजनेचा खऱ्या अर्थाने महिला उपयोग करत आहेत. जसं की आपल्या या सरकारचं उद्देशच होता की महिलांना आर्थिकरित्या सक्षम करणं, आणि खरंच महिलांनी पण ते आपल्या मनावर घेतलेलं आहे आणि या पैशाचा योग्य रीतीने महिला सुद्धा वापर करत आहेत, त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी वापर करत आहेत. तर ज्या ताईंनी मला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कमेंट केलेली आहे की ताई मी हे साडेचार हजार रुपये माझा व्यवसाय सुरू करण्यासाठी वापरणार आहे, तर नक्कीच त्या ताईंच्या त्या व्यवसायाच्या वाढीसाठी आणि त्यांना त्यांच्या या जो काही त्यांचा व्यवसाय असेल त्याच्यामध्ये त्यांची ग्रोथ होण्यासाठी, त्यांचा व्यवसाय वाढण्यासाठी आपण त्यांना नक्कीच मदत पण करणार आहोत. त्याचबरोबर मी ताईंचं अभिनंदन सुद्धा करते. अजून सविस्तर बोलणं झालं नाही त्यांच्याशी माझं, पण मी जेव्हा त्यांच्याशी सविस्तर बोलेल तेव्हा त्यांच्याबद्दल मी पूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या देणारच आहे की त्या ताई कोण आहेत, कुठून आहेत आणि त्यांचा काय व्यवसाय आहे. मी सर्व माहिती घेणार आहे आणि घेतल्यानंतर त्यांच्याबद्दल मी आपल्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर खरंच मला खूप आनंद आहे की या योजनेचा खऱ्या अर्थाने उपयोग होत आहे की जो जे उद्दिष्ट या सरकारचं होतं की आपल्या सर्व महिला ज्या त्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत त्या योजनेचा लाभ घेतील आणि या योजनेच्या अंतर्गत त्या स्वतःचा व्यवसाय सुरू करतील, या पैशाचा योग्य ठिकाणी उपयोग करतील. खरंच मी अगदी मनापासून सांगते की मला खूप आनंद होत आहे की मी या योजनेवर काम करत आहे आणि महिलांना जे काही मार्ग मार्गदर्शन आपल्याकडनं लागतंय तेही आपण देत आहोत. मी अजून जरी कोणाला पैसे आले नसतील तर काळजी करू नका, जेवढ्या महिला पात्र आहेत त्या सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. कोणाकडेही लक्ष देऊ नका. तुम्हाला कोण मला बऱ्याच महिलांच्या अशा कमेंट होत्या की ताई पैसे येणार नाहीत आता, पैसे येणार नाहीत आता, तर अजिबात नाही. मी सांगितले ज्या महिला खरंच योजनेच्या पात्र आहेत त्या सर्व एक एक महिलांना महिलेला पैसे मिळणार आहेत, काळजी करू नका. तुम्हाला दीड हजार मिळाले असतील तरी सुद्धा कमेंट करायची आहे, कारण दीड हजाराचा मेसेज माझ्यापर्यंत अजून आलेला नाही. पण तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता की तुम्हाला दीड हजार रुपये आले आहेत का. साडेचार हजार रुपये तर आलेले आहेत आज सकाळपासूनच महिलांना. म्हणजे बघा आज पंचवीस तारीख आहे तर पंचवीस तारखेपासून महिलांना पैसे यायला सुरू झालेले आहेत. आपल्याला कमेंट पण आहेत, आपल्याकडे पुरावे पण आहेत, तसे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्येच आपल्याला समजलेलं आहे ते. दुसरं म्हणजे मला हे सांगायचं होतं की एकोणतीस सप्टेंबर पर्यंत पैसे येणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. दोन करोड महिलांना पैसे मिळणार आहेत. अडीच करोड फॉर्म भरले गेलेत, पण त्यातल्या दोन करोड महिलांना, जेवढ्या महिला योजनेच्या पात्र आहेत त्या सर्व महिलांना पैसे हे मिळणारच आहेत. काहीही काळजी करू नका. फक्त तुमचं अकाउंट डीबीटीशी लिंक आहे का एकदा चेक करून घ्यायचं आहे. तुम्हाला काही टेक्स्ट मेसेज आला आहे का पैसे आले म्हणून, ते पण चेक करायचं आहे, किंवा तुमचं अकाउंट चेक करायचं आहे तुम्हाला पैसे आले का, हे संपूर्ण माहिती घ्यायची आहे. आणि आपल्या या व्हिडिओच्या खाली या चॅनलवरती आपल्या कमेंट करून तुमचे जे काही असेल, पैसे आले नाही, काही दीड हजार आले, तीन हजार आले, सर्व माहिती आपल्या या कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहे. तर नक्कीच जेवढ्या महिलांना पैसे आले त्या सर्व महिलांचे आपण आपल्या मनापासून त्या महिलांचं सर्वांचं अभिनंदन करत आहोत आणि सर्वांनीच या पैशाचा योग्य ठिकाणी उपयोग करा करा करावा हीच मी अपेक्षा व्यक्त करत आहे. तर नक्कीच तुम्हा सर्वांना आनंद झाला असेल, मला सुद्धा खूप आनंद झालेला आहे, कारण आपण काम कर जे काम आपण करत आहोत त्याची काहीतरी चीज होतीये ही हे जेव्हा आपल्याला समजतं तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो. त्यामुळे मला सुद्धा खूप आनंद झालेला आहे. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महिलांपर्यंत ही माहिती पोहोचेल की पैसे यायला सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांना टेन्शन होतं की आम्हाला पैसे आले नाहीत, येणार नाहीत, येणार नाहीत, त्या महिलांपर्यंत आपला व्हिडिओ गेला पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे की पैसे यायला सुरुवात झालेली आहे. ज्या या योजनेचा ज्यांनी ज्यांनी निगेटिव्ह प्रचार केला आहे, गैरप्रकार प्रचार केलेला आहे, चुकीचा प्रचार केलेला आहे, त्यांना सुद्धा समजलं पाहिजे की खरंच पैसे येत आहेत महिलांना आता म्हणून. तर नक्कीच सर्व महिलांचे परत एकदा माझ्याकडून अभिनंदन. आणि तुमच्या अजून काही कमेंट असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवरती कमेंट करायची आहे. आणि मला अजून एक प्रश्न असा होता की ताई आमचा फॉर्म जो आहे परमनंटली रिजेक्ट झालेला आहे, तर त्या ताईंसाठी माझं हे उत्तर आहे की ताई आत्ता तर आपण काहीच करू शकत नाही जर तुमचा फॉर्म हा परमनंटली रिजेक्ट झालेला आहे तर. जोपर्यंत तुम्हाला ऑप्शन येत नाही की फॉर्म रिसबमिट म्हणून, तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. तरी सुद्धा तुम्ही एकदा अंगणवाडी सेविकांसाठी सेविकांशी संपर्क साधायचा आहे तुमच्या विभागातल्या आणि त्यांच्या कानावर ही गोष्ट घालायची आहे. जर भरता येत असेल दुसरा फॉर्म तर भरायचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे तर तुम्हाला आता सध्या काहीच करता येत नाही जोपर्यंत त्यांच्याकडनं तुम्हाला फॉर्म रिसबमिटचं ऑप्शन दिलं जात नाही. त्यामुळे तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. कुठल्या कारणामुळे तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झालाय पहिलं ते चेक करा. परमनंटली रिजेक्ट तुमचा कुठल्या कारणामुळे फॉर्म झालाय ते एकदा चेक करा आणि त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस करा. कारण जर तुम्ही योजनेच्या पात्र असाल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्ही योजनेच्या पात्र नसाल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही दुसरा सुद्धा. त्यामुळे एकदा चेक करून घ्या, त्यानंतर कमेंट करा, मग त्याच्यावर तुम्हाला मी उत्तर देते. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.